नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या स्वयंपाकघरामध्ये सर्वात जास्त यूज होणारी म्हणजे ही गॅसची शेगडी आहे. तर आज आपण ही गॅसची शेगडीच क्लीन करणार आहोत. इथे प्रत्येकाच्या घरामध्ये शेगडी असतेच गॅसची, तर त्याची फ्लेम जी असते ना गॅसची, तर बारीक चालते, तर तेच आपण आज व्यवस्थित करणार आहोत. तर इथे बघा, मी एक सिरिंज घेतलेली आहे. ही तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये कुठेही मिळून जाईल. तर फक्त दहा रुपयेमध्ये हे आपलं काम होतं. आता तुम्ही म्हणत असाल की यासाठी सिरिंजेस का, सुई किंवा टाचनपिनचा वापर नाही का? तर टाचनपिन आणि सुई जी असते ना ती थोडीशी जाड असते आणि सिरिंज जी असते ना एकदम पातळ असते, बारीक असते. तर त्यामुळे आपण सिरिंजचाच वापर करणार आहोत. इथे बघा, तर ही सिरिंज घेतलेली आहे मी. तर जी आपली पक्कड असते की नाही, त्यांनी आपल्याला सिरिंज थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे जी आपल्याकडे अशी पक्कड असते त्यांनी आपल्याला असं फोल्ड मारून घ्यायचं आहे. थोडासाच फोल्ड मारायचा आहे. बघा मी कसं दाखवते तसाच मारून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपल्या गॅसची फ्लेम खूप कमी होते, गॅस चालत नाही, ते आपल्याला कळत नाही की काय झालं आहे. मग आपण लगेच बाहेरून बोलवतो नीट करण्यासाठी गॅस, तर ते आपल्याकडून बरेचसे पैसे घेतात. तर अगदी दहा रुपयेमध्ये आज आपण गॅस क्लीन करणार आहोत. तर सर्वात आधी गॅसचं जे आपलं सिलेंडरचं बटन असतं ना, तर ते बंद करायचं आहे. तर बघा इथे गॅस मी उलटा करून ठेवलेला आहे आणि इथे बघा ही पाईप आहे, यातूनच आपल्याला गॅस सप्लाय होतो वरती. तर इथं एकदम बारीक असं होल आहे, तुम्हाला दिसेल तुमचा गॅस तुम्ही उलटा केल्यानंतर, तर त्यामध्ये घाण अडकलेली असते आपली. तर ती बघा अशा पद्धतीने क्लीन करायची. अगदी तीन ते चार सेकंदाचं काम आहे, बिलकुल वेळ लागत नाही. इथे बघा अशा पद्धतीने क्लीन केलं ना, जे काही घाण अडकली असेल ती सर्व निघून जाते आणि आपला गॅस जो आहे ना खूप व्यवस्थित नीट चालतो, एकदम छान फ्लेम चालते गॅसची. तर बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला त्या होलमधून जी काही घाण असेल ती काढून घ्यायची आहे. तर माझ्या शेगडीचा प्रॉब्लेम हा झाला होता की गॅस बारीक केला की गॅस विजत होता. मी नेहमीच एक सहा सात महिन्यातून अशा पद्धतीने गॅस क्लीन करते, त्यामुळं माझी गॅसची फ्लेम अगदी व्यवस्थित चालते. पण यावेळेस गॅस बारीक केला ना, गॅस एकदम बंद व्हायचा. म्हटलं चला गॅस एकदा क्लीन करून घ्यावा आणि म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. तर या ठिकाणी बघा तीन शेगड्या दिलेल्या आहेत, तिन्ही शेगड्यांच्या पाईप मी क्लीन करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर असं क्लीन करून घेतलं ना, जिथं तुमचा गॅस तुम्हाला दोन महिने जातो तिथं तुम्हाला एक चार पाच दिवस आणखी एक्स्ट्रा जाऊ शकतो. काही महिनाभर खूप जास्त नाही जाणार आहे, पण चार ते पाच दिवस तरी जाऊ शकतो एक्स्ट्रा, याची गॅरंटी देते मी. बघा इथं क्लीन करून झालेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. तिन्ही शेगड्यांच्या फ्लेम किती छान व्यवस्थित चालतात. आता गॅस बारीक केला आहे तर बिलकुल विजत नाही आहे. तिन्ही गॅसच्या शेगड्या तुम्हाला चालू करून दाखवते बघा.
एकदा तुम्ही घरी नक्की ही ट्रिक ट्राय करून बघा, तुम्हाला गॅसच्या फ्लेममध्ये फरक जाणवेल. आता जी ही सिरिंज आहे तर त्याचं काय करायचं, तर बघा मी परत ही सिरिंज स्ट्रेट करते अशा पद्धतीने, हळूच करायची कारण की खूप नाजूक असते हे. आणि याला परत कॅप लावून ठेवून द्यायचं आणि नेक्स्ट टाईम आपण हीच सिरिंज यूज करू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा या ठिकाणी याला कॅप लावून मी ठेवून देते. फक्त दहा रुपयेमध्ये तुम्ही गॅसची फ्लेम व्यवस्थित नीट करू शकता अगदी घरच्या घरी. तर याला आता आपण ठेवून देणार आहोत कॅप लावून. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.